पक्षाने हिंगोली विधानसभा निवडणूक लढवण्याची संधी दिल्यास हिंगोली विधानसभा ताकदीने लढवून विरोधकांना चारी मुंड्यात चीत करून हिंगोली विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकविण्यासाठी ठाकरे गट शिवसेनेचे कार्यकर्ते एकजुटीने काम करून हिंगोलीचा जागा निवडून आणू, अशी प्रतिक्रिया शिवसेनेचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी दिली आहे.
हिंगोली लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. हिंगोली लोकसभा मतदारसंघात ठाकरे गट शिवसेनेचे वर्चस्व असून यावेळी हिंगोली लोकसभा निवडणुकीत ठाकरे गट शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर मोठ्या मतांनी विजय मिळवला आहे. तर हिंगोली लोकसभा मतदारसंघातील हिंगोली, कळमनुरी, वसमत या तीन विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचे वर्चस्व आहे. यामुळे पक्षाने संधी दिल्यास हिंगोली विधानसभा निवडणुकीत उतरून विरोधकांच्या चारी मुंड्या चीत करून हिंगोली विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा भगवा फडकवणार असा दावा ठाकरे गट शिवसेनेचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी केला आहे. वसीम देशमुख हे शिवसेनेचे कार्यकर्ते म्हणून त्यांची मतदारसंघात एक वेगळी ओळख आहे. त्यांनी गोरगरीब आणि शेतकऱ्यांचे बांधापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न सोडवण्याचे काम केले. तसेच सर्वसामान्य नागरिक भ्रष्टाचार त्याचबरोबर ज्या ठिकाणी काही अहिंसक अत्याचार झाले त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आंदोलन करून गोरगरीब जनतेला न्याय देण्याचे काम केले. 2019 मध्ये वंचित बहुजन आघाडी पक्षाकडून हिंगोली विधानसभा निवडणूक लढवली होती. यामुळे वसीम देशमुख यांचा चांगला जनसंपर्क वाढवला आहे. त्याचबरोबर वसीम देशमुख यांची तरुण वर्गामध्ये तसेच अल्पसंख्याक मुस्लिम समाजामध्ये चांगली लोकप्रियता असल्याचं आढळून येत आहे. तसेच हिंगोली विधानसभेमधील गोरगरीब जनतेशी दांडगा संपर्क असल्याचे दिसून येत आहे. तर सध्या 2024ची हिंगोली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक असून याच पार्श्वभूमीवर येणाऱ्या काळात मुंबई येथे वरिष्ठांची भेट घेऊन येत्या 2024ची हिंगोली विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहे. या बाबीवर चर्चा करणार असल्याचे शिवसेना शेतकरी संघटनेचे प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी सांगितलं. जर शिवसेना पक्षाने हिंगोली विधानसभा लढवण्याची संधी दिल्यास हिंगोली विधानसभेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी ठाकरे गट शिवसेनेचे एक निष्ठावंत कार्यकर्ते एकत्र येऊन वसीम देशमुख यांना निवडणुकीत निवडून आणणार असे शिवसेनेचे शेतकरी सेना प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय.
इच्छुक तर आहेच, कारण 2019ची विधानसभा मी लढवलेली आहे, चांगली मतं घेतली होती आणि त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर सलग 5 वर्षे लोकांमध्ये राहिलेलो आहे. गोरगरिबांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, लावून धरलेले आहेत, त्यावर काम केलेलं आहे, विविध कार्यक्रम घेतलेले आहेत, जनसंपर्क तर आहेच आहे. पक्षानं जर संधी दिली तर निश्चितच माझी विधानसभा लढवण्याची तयारी आहे.
तुम्ही
शेतकऱ्यांची एकच समस्या आहे, शेतकऱ्यांच्या जर मालाला चांगला भाव जर मिळाला तर शेतकऱ्याला कोणत्याही अनुदानाची गरज नाही, कोणत्याही फसव्या योजनेची गरज नाही. एकदा ज्याप्रमाणे उद्धव साहेबांनी कर्जमुक्ती केली होती त्या पद्धतीने जर शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली आणि त्यांच्या पिकाला जर योग्य मोबदला दिला, भाव दिला तर शेतकऱ्यांना लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, लाडका मामा कोणत्याही योजनेची गरज नाही. आता त्या पद्धतीनं भाजपचं सगळं एकूण आता चाललेलं आहे.
त्यांना माहित आहे लोकांची सहानुभूती आपल्याकडे नाही, लोक आपल्या बाजूने नाही आहेत आणि याची प्रचिती विविध लोकसभेमध्ये आलेली आहे. लोकांनी प्रचंड रोष लोकांनी त्यांच्या विरोधातला मतपेटीतून व्यक्त केला आणि महाविकास आघाडीचा त्या ठिकाणी विजय झालेला आहे.